सर्वांना माझा नमस्कार. मी ढाकणे आरती अमोल. आज रावसाहेब म्हस्के यांची पुण्यतिथी, आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी दुःखाचा दिवस. आज रावसाहेब म्हस्के यांच्याविषयी मी तुम्हाला काही सांगणार आहे, काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. शाळेसाठी केले कष्ट, शाळेसाठी केले कष्ट, कधीही होणार नाहीत नष्ट, कधीही होणार नाहीत नष्ट. आमचे रावसाहेब 100 नंबरी होते, आमचे रावसाहेब 100 नंबरी होते. त्यांच्या काही गुणांपैकी मौल्यवान गुणांचा संचार झाला, त्याचे अनुकरण केले. तालुक्यातील नकाशा, तालुक्यातील योजना, त्यांचे बजेट आणि इस्टिमेट ते पूर्ण करण्यासाठी हातोहाती अवगत प्रयत्न करणारे सभापती अपवादात्मक दिसतील. संपत्तीची हाव नाही, संपत्तीची हाव नाही, सत्तेसाठी धाव नाही, संपत्तीची हाव नाही, सत्तेसाठी धाव नाही, अन प्रसिद्धीचे तर नावच नाही, अन प्रसिद्धीचे तर नावच नाही, अशी त्यांची शिकवण. हे ऐकल्यावर रावसाहेबांच्या बाबतीत मोरापंतांचे वचन आठवते. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा, परंतु या समहा. सर्व ज्ञान कोठे जरी पालथं घातले, सर्व ज्ञान कोठे जरी पालथं घातले, तरी आमच्या रावसाहेबांची सर तुम्हाला येणार नाही, तरी आमच्या रावसाहेबांची सर तुम्हाला येणार नाही. रावसाहेब अंतकरणाने प्रेमळ मृदू होते. वाणी व कृती सारखी होती. दीनदलितांबद्दल अपार करुणा त्यांनी उरी बाळगली होती. त्यांच्या जीवन प्रवाहात मत्सराचे भोवरे, द्वेषाचे वळसे कधीच नव्हते. त्यांनी निरळसपणे समाजसेवा केली, समाजसेवेसाठी त्याग केला, पुरोगामी विचारांची कास धरली आणि परिस्थितीपासून ते नेहमी दूर राहिले. रावसाहेब म्हस्के यांचा जन्म 21 जुलै 1914 रोजी तिसगाव परिसरातील निंबोडी या छोट्या खेड्यात झाला. निंबोडी या छोट्या खेड्यात झाला. त्यांचे वडील म्हणजेच राजाराम पाटील यांनी सरकारी नोकरीचा त्याग केला आणि शिक्षण कार्याला वाहून घेतले. रावसाहेबांची एकच तळमळ असे की आपण ज्या समाजात जन्माला आलो तो समाज शिक्षणास मागे आहे व गोरगरिबांच्या मुलांना संधी मिळत नाही, तेव्हा ज्यांना संधी मिळाली त्यांनी हे समाजाचे ऋण मानले पाहिजे आणि या ऋणातून मुक्त होण्याकरिता सर्वसामान्यांनी, सर्व स्त्रियांनी, सर्व पुरुषांनी समाधानाने व निरळसपणे समाजसेवा केली पाहिजे. आणि ही गोष्ट आधी केले व मग सांगितले या आदर्श उदाहरणे दाखवून दिली आहे. रावसाहेब कमी बोलणे व अचूक काम हा रावसाहेबांचा चतुरपणा. नगर जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी, शेतमजूर यांच्या गुप्त सरस्वती आणि शैक्षणिक चळवळीची गंगा व सामाजिक परिवर्तनाची यमुना यांचा त्रिवेणी संगम रावसाहेबांच्या झाला होता. रावसाहेब म्हणत, रावसाहेब म्हणत, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, असं रावसाहेब म्हणत. बल हे जीवन होय पण दुर्बलता म्हणजे मृत्यू, बल हे जीवन होय पण दुर्बलता म्हणजे मृत्यू. असेच काही आपल्या रावसाहेबांच्या बाबतीत घडले, असेच काही आपल्या रावसाहेबांच्या बाबतीत घडले. रावसाहेबांचा मृत्यू 29 जुलै 1977 रोजी झाला. रावसाहेबांचा मृत्यू 29 जुलै 1977 रोजी झाला.
इतकंच मी तुम्हाला सांगू इच्छिते, इतकेच मी तुम्हाला सांगू इच्छिते. मला मार्गदर्शन करणारे श्री गावडे सर, सर्वांचे लाडके श्री सोनटक्के सर, मला येथे येण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानणार आहे. पण मुलांना, तुम्हाला प्रश्न पडला असेल, आज रावसाहेब म्हस्के यांची पुण्यतिथी, यामध्ये शिक्षकांचा काय विषय? तर मुलांना, रावसाहेब यांनी खूप शाळा उभा केल्या, पण यांना ही परंपरा पुढे चालवणारे म्हणजे आपले शिक्षक, आपले गुरु. आज मी या स्टेजवर जी उभा आहे ती फक्त माझ्या शिक्षकांमुळे. म्हणून विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुम्ही कुंभार आम्ही माती, हवं तसं घडवा. तुम्ही कुंभार आम्ही माती, हवं तसं घडवा. चुकलं असता आमचं काही आम्हा मार्ग नवा दाखवा. चुकलं असता आमचं काही आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला सारे वंदूया श्री गुरुराया श्री. आपले मनपूर्वक आभार. Thank you.